Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सिंदखेडराजा अनिल दराडे तंटामुक्ती अध्यक्षपदी श्रीमंत दराडे व उपाध्यक्षपदी संतोषप्पा राजमाने यांची एकमताने निवड. सिंदखेडराजा तालुक्यातील तडेगाव येथे ग्रामसभा घेण्यात आली. अध्यक्षपदी सरपंच पंढरी दराडे होते. सर्वप्रथम झेंडा वंदन करून गावात ग्रामसभा घेण्यात आली. यामध्ये सर्वनुमते अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंच व ग्रामसेवक बिलगे मॅडम व ग्रामपंचायत सदस्य विलास मांटे, गजानन जाधव, राजू मिसाळ, सिद्धरामप्पा जितकर, दीपक गवळी, उपसरपंच सिद्धेश्वर आंधळे हे उपस्थित होते. यावेळी विजय दराडे, सिद्धेश्वर घुगे हे प्रामुख्याने हजर होते.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.